नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय भूगोल त्यातील तिसरा धडा भरती ओहोटी यांची प्रश्नोत्तरे उत्तरासहित पाहणार आहोत. पुस्तकातील पान नंबर पंधरा यावर या धड्याचा स्वाध्याय दिलेला आहे. या स्वाध्यायाची संपूर्ण उत्तरे सविस्तर पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, जोड्या लावून साखळी बनवा. अ गट, ब गट आणि क गट दिलेले आहेत. अ गटामध्ये लाटा, केंद्रोत्सारी प्रेरणा, गुरुत्वीय बल, उधाणाची भरती या सर्वांची उत्तरे आपण पाहूया. उत्तरे: लाटा, त्याचं उत्तर वारा, भूकंप व ज्वालामुखीमुळे निर्माण होतात. केंद्रोत्सारी प्रेरणा, पृथ्वीचे परिवलन, वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते. गुरुत्वीय बल, अमावस्या सर्वात मोठी भरती त्या दिवशी असते. पुढील चार उधाणाची भरती आणि भांगाची भरती आपण त्याचं उत्तर पाहूया. उधाणाची भरती चंद्र, सूर्य व पृथ्वी पृथ्वीच्या मध्याच्या दिशेने कार्य करते. पाच भांगाची भरती अष्टमी चंद्र व सूर्य यांच्या प्रेरणा वेगवेगळ्या दिशेने कार्य करतात. प्रश्न क्रमांक दोन, भौगोलिक कारणे सांगा. त्यातील पहिले, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. उत्तर, सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ असल्याने पृथ्वीवर चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करते. त्यामुळे भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. दोन, काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजणाचा किंवा दलदलीचा बनतो. उत्तर, समुद्राला भरती आल्यावर त्यातील काही पाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेशात साठून राहते. त्यामुळे काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजणाचा किंवा दलदलीचा बनतो. प्रश्न क्रमांक तीन, ओहोटीच्या ठिकाणच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटीच येते. उत्तर, सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ आहे. त्यामुळे पृथ्वीवर चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करते. चंद्र, सूर्य व पृथ्वी यांच्या सापेक्ष स्थितीमुळे भरती ओहोटी होते. पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी येते त्यांच्या विरुद्ध ठिकाणी त्याच वेळी अनुक्रमे भरती किंवा ओहोटी येते. हा पृथ्वीच्या केंद्रोत्सारी बलाचा परिणाम आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे अपडेट वेळेवर मिळतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, थोडक्यात उत्तरे लिहा.
जर सकाळी सात वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटी व भरतीच्या वेळा कोणत्या ते लिहा. उत्तर, जर सकाळी सात वाजता भरती आली तर त्या दिवशी पुढील ओहोटी सहा तासानंतर म्हणजे दुपारी एक वाजता येईल. त्याचप्रमाणे सायंकाळी सात वाजता भरती येईल. स्थल काळानुसार यात थोडा फरक पडू शकतो. दोन. ज्यावेळी मुंबई त्र्याऐंशी पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी एक वाजता भरती असेल त्यावेळी दुसऱ्या कोणत्या रेखावृत्तावर भरती असेल ते सकारण लिहा. या प्रश्नाचं उत्तर, ज्यावेळी मुंबई त्र्याहत्तर अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दु दुपारी एक वाजता भरती असेल त्यावेळी दुसऱ्या एकशे सात अंश पश्चिम या रेखावृत्तावर भरती असेल. कारण चंद्र, सूर्य व पृथ्वी यांच्या सापेक्ष स्थितीमुळे भरती ओहोटी होते. पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही त्याचवेळी अनुक्रमे भरती अथवा ओहोटी येत असते. हा पृथ्वीच्या केंद्रोत्सारी बलाचा परिणाम होय. तीन. लाटा निर्मितीचे कारणे स्पष्ट करा. तीन. लाटा निर्मितीची कारणे स्पष्ट करा. उत्तर, लाटा निर्मितीची कारणे. सागरात लाटांची निर्मिती होणे ही एक नैसर्गिक व नियमितपणे होणारी घटना असून वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते आणि त्याच्यासमोर खोलगट भाग तयार होतो. लाटेच्या अशा उंच भागाला शीर्ष आणि खोलगट भागाला द्रोणी म्हणतात. वेगवान वारा एकाच दिशेने वाहत असेल तर मोठ्या लाटा निर्माण होतात. लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा हे असले तरीही काही वेळा सागरतळाशी होणारे भूकंप व ज्वालामुखीमुळे सुद्धा लाटा निर्माण होतात. प्रश्न क्रमांक चार. पुढील बाबींचा भरती ओहोटीशी कसा संबंध असेल ते लिहा. एक. पोहणे. भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहायला गेल्यास त्या व्यक्तीला अपघात होऊ शकतो. दोन. जहाज चालविणे. भरतीच्या वेळेला जहाज बंदरात आणता येतात. तीन. मासेमारी. भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो.
चार. मीठ निर्मिती. भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते. पाच. सागरी किनारी सहलीला जाणे. सागरी किनाऱ्यावर सहलीला गेल्यावर सागरी किनाऱ्यावर फिरताना अथवा पाण्यात खेळताना आपण भरती ओहोटीच्या वेळ वेळांची पुरेशी काळजी घ्यावी, अन्यथा गंभीर दुर्घटना घडू शकतात. म्हणून भरती व ओहोटीच्या वेळा माहीत करून घ्याव्यात. या वेळा माहीत करून घेण्यासाठी त्या दिवसाची तिथी माहीत करून घ्यावी, माहीत असावी लागते. भरती ओहोटीबरोबरच त्या ठिकाणची सागर किनाऱ्याची रचना, उतार, खडकाळ भाग, किनाऱ्यावरील प्रवाह यांचा विचार करून व स्थानिकांशी चर्चा करून मगच समुद्रात खेळण्याचा आनंद घ्यावा. विनाकारण अतिउत्साह अथवा अतिधाडस करू नये, अन्यथा धोका होऊ शकतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. इथे एक आकृती दिलेली आहे, त्या आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला खाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आकृती तीन पॉईंट आठ भांगाची भरती ओहोटी. यातील पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, त्यातील पहिला, आकृती कोणत्या तिथीची आहे? ही आकृती प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अष्टमी या तिथीची आहे. दोन. चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती कशी आहे? चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती काटकोनातील आहे. तीन. या स्थितीचा भरती ओहोटीवर नेमका काय परिणाम होईल? उत्तर, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अष्टमीला भांगाची भरती ओहोटी होते. या दोन दिवशी भरती निर्माण करणाऱ्या चंद्र आणि सूर्य यांच्या प्रेरणा पृथ्वीवर काटकोन दिशेने कार्य करतात. त्यामुळे निर्माण झालेल्या भरतीच्या पाण्याची पातळी नेहमीपेक्षा कमी चढते व नेहमीच्या ओहोटीपेक्षा कमी उतरते, कारण चंद्र व सूर्य यांचे आकर्षण एक दुसऱ्याला पूरक न होता परस्पर काटकोनात असते. खाली आहे ओळ. ही भांगाची भरती सरासरीपेक्षा लहान असते तर ओहोटीपेक्षा मोठी असते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, फरक स्पष्ट करा. भरती व ओहोटी. भरती आणि ओहोटी असे दोन बॉक्स करायचे आहेत आणि त्याचे कमीत कमी तीन ते चार मुद्दे लिहायचे आहेत. समुद्राचे पाणी कधी किनाऱ्याच्या खूप जवळ येते याला भरती असे म्हणतात. ओहोटी, समुद्राचे पाणी कधी किनाऱ्यापासून आत दूरपर्यंत जाते याला ओहोटी असे म्हणतात. दोन. पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही त्याचवेळी भरती असते. ओहोटी, पृथ्वीवर ज्या ठिकाणी ओहोटी असते त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणीही त्याचवेळी ओहोटी असते.
तीन, भरतीची क्रिया पूर्ण झाल्यावर ओहोटीची क्रिया सुरू होते. ओहोटीमध्ये ओहोटीची क्रिया पूर्ण झाल्यावर भरतीची क्रिया सुरू होते. दुसरा फरक लाट व सुनामी लाट. लाट वाऱ्याकडून मिळणाऱ्या शक्तीने ऊर्जा पाणी गतिमान प्रवाही होते. वाऱ्यामुळे सागरजल ढकलले जाते व पाण्यावर तरंग निर्माण होतात, त्यांना लाटा म्हणतात. सुनामी लाट काही वे वेळा सागरतळाशी होणारे भूकंप आणि ज्वालामुखीमुळे देखील उथळ किनारी भागात प्रचंड उंचीच्या लाटा निर्माण होतात, त्यांना सुनामी लाटा असे म्हणतात. हा एक फरक झाला. खाली आणखी मुद्दे दिलेले आहेत, ते आपण पाहू. दोन, लाटा विध्वंसक नसतात, सुनामी लाटा विध्वंसक असतात. तीन, लाटांमुळे जीवितहानी व वित्तहानी मोठ्या प्रमाणावर होत नाही. सुनामी लाटांमुळे जीवितहानी व वित्तहानी मोठ्या प्रमाणावर हो होत असते. लाटा निर्मितीचे मुख्य कारण वारा हे आहे. सुनामी लाटा निर्मितीचे मुख्य कारण सागर तळाशी होणारे भूकंप आणि ज्वालामुखी हे आहे. लाटांची निर्मिती ही एक नैसर्गिक आणि नियमित होणारी घटना आहे. सुनामी लाटाची निर्मिती ही एक नैसर्गिक आणि अनियमित होणारी घटना आहे. एकच शब्दात फरक आहे, नियमित आणि अनियमित. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम कोणते ते लिहा. यातील चार मुद्दे लिहायचे आहेत. भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा लाभ मासेमारीसाठी होतो. भरती ओहोटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो आणि समुद्र किनारा स्वच्छ राहतो. बंदरे गाळाने भरत नाहीत. भरतीच्या वेळेस जहाजे बंदरात आणता येतात. भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार करता येते. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.